काय लोकांना अजून कळत नाही की देशी गाय म्हणजे काय. देशी गाय म्हणजे काय, तर जिला वरून जर शरीरावर तुम्ही ओळखता तिला शिंग असले पाहिजे, वशिंड असलं पाहिजे, तिची एक त्वचा वेगळी असते जरा, तिच्या डोळ्यात वेगळीच काहीतरी झलक असते. एक थोडक्यात एक हे सांगतो, प्रयोग केलेला की 1 किलोमीटरवरनं म्हशीचं रेडकू, जर्शीचं वासरू आणि देशी गायचं वासरू सोडलं तर म्हशीच्या रेडकाला एक दिवस लागला, देशी गायच्या वासराला 1 तास लागला आणि ते जर्शीचं होतं ते आलंच नाही. त्याच्यावरून तुम्हाला कळत असेल की नक्की समाजाची काय अवस्था आहे. हा तर पूर्णपणे म्हणजे एक पण त्याला लस नाही ह्यांना तरी, कारण की मला पण त्या काळात माहित नव्हतं ह्यांना दिलं गेलं, पण ह्याला आज एक पण लस आम्ही दिली नाही, कारण की राजूभाईंचं माझे विचार आपल्यावर मी ऐकले तेव्हापासून मी ते प्रभावित होऊन त्यांच्या विचारानेच काम करायचं ठरवलं. तुम्हाला प्रश्न विचार की कुठल्या प्राण्याचा मल पवित्र आहे? गायचाच. तर गायच्या, कारण की तुम्हाला यज्ञ करायचा आहे, शेणाने सारवायचं आहे, कुठलं पवित्र काम करायचं आहे, देशी गायचं शेण पाहिजे. मानव जर किती पवित्र असला तरी मानवाचा मल पवित्र आहे का नाही, तर म्हणून गायच्या मलाचाच गणपती म्हणजे काय.
मंडळी, व्हिडिओला लाईक सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, परंतु व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हा आपल्या जीवनासाठी महत्त्वाचा आहे.
मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील एका अशा ठिकाणी आलेलो आहे. सर्वात प्रथम हा व्हिडिओ कुणी बघायचा सोडू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी असं कुठल्याही व्हिडिओमध्ये सांगितलं नाही की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आजची जी माहिती मिळणार आहे गोसंगोपन आणि गायीपासून पंचगव्यापासून कशी लोकांना बरं केलं जातं, कसं आजार लोकांचं दूर केलं जातं, गायी कशा सांभाळल्या जातात, गायी म्हणजे नक्की काय आहे, या सर्व गोष्टींचे जरी माणूस आपल्याला साध्या कपड्यातला दिसत असला तरी यांचं नाव आहे वैद्य संतोष कदम. आज आपण तोंडलच्या वीर धरणाच्या बरोबर भराव्यावरती आहे आणि या ठिकाणी आपण दादा गायी चारत असताना त्या ठिकाणी आपण त्यांची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. तर आपल्या बरोबर आहेत वैद्य संतोष कदम. अनेक आजारांवरती किंवा अनेक रोगांवरती निदान करण्याचं काम किंवा पंचगव्याच्या गायीच्या आधारे अनेक रोग बरे करण्याचं काम यांनी केलेलं आहे. फार मोठं त्यांचं कार्य आहे मित्रांनो. आज आपण त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी आलेलो आहे. दादा, सर्वात प्रथम नमस्ते.
नमस्कार.
लोकांना सांगा की आपण बाकी गोष्टी तर जाणून घेणार आहे. आज गाई म्हणजे काय लोकांना सांगा की देशी गाई, खिल्लार गाई किंवा आपलं देशी वाण म्हणजे नक्की काय हे लोकांना सांगा.
देशी गायविषयी जर आपण बोलत बसलो तर बराच वेळ लागेल, तरी पण आपण शॉर्टकटमध्ये आपण हे सगळं उरकणार आहे. तर गाई म्हणजे काय, तर आपल्या भाषेत की हल्ली आपण समाजात काय ठरलं की जर्शी गाय असते, म्हैस आहे किंवा देशी गाय. लोकांना अजून कळत नाही की देशी गाय म्हणजे काय. देशी गाय म्हणजे काय, तर जिला वरून जर शरीरावर तुम्ही ओळखता तिला शिंग असले पाहिजे, वशिंड असलं पाहिजे, तिची एक त्वचा वेगळी असते जरा, तिच्या डोळ्यात वेगळीच काहीतरी झलक असते, तिचे केस वेगळे असतात, बरोबर ना. म्हणजे काहीतरी त्या देशी गायत एक चैतन्य शक्ती असते. आणि जर्शी जर बघताल तर तिचं फार वेगळे. फक्त एक तुम्हाला एक थोडक्यात एक हे सांगतो, प्रयोग केलेला की 1 किलोमीटरवरनं म्हशीचं रेडकू, जर्शीचं वासरू आणि देशी गायचं वासरू सोडलं तर म्हशीच्या रेडकाला एक दिवस लागला, देशी गायच्या वासराला 1 तास लागला आणि ते जर्शीचं होतं ते आलंच नाही. त्याच्यावरून तुम्हाला कळत असेल की नक्की समाजाची काय अवस्था आहे, आज आपण जर ते दूध पिलं किंवा तिथं काही जर हे केलं तर तिथं आपली अवस्था निर्माण होणार आहे. आणि त्या हिचं अजून सांगायला गेलं तर पुरातन काळापासून आपल्याला प्रिय आहे. जरी तुम्हाला कळत नसेल काय तर आपण जरी दिसलो म्हणजे जी हिंदू संस्कृतीला मानणारी माणसं ते तिच्या पाठीमागे जाऊन दर्शन घेतात. दर्शन का घेतात ते अजून माहित नाही. सगळ्यांना विचारलं तर बाबा का पाया पडतात, तर सगळे म्हणतात की बाबा ते 33 कोटी देव आहेत. तर मी असं म्हणेल 33 कोटी देव आपण तो हिंदू संस्कृती मानणारे देव मानणारी माणसं आहेत, पण 33 असे पदार्थ आहेत म्हणजे विज्ञानाच्या भाषेत जे आपलं शरीर बनलंय आणि त्या शरीराला ज्या लागणाऱ्या गरजा तिथून पूर्ण होतात. म्हणजे समजा तुम्हाला कॅल्शियमची गरज असेल तर तुम्ही कॅल्शियमच्या गोळ्या खाता, फॉस्फरसची गरज असेल तर अशा गोळ्या खाता. तर देशी गाईचं जे पंचगव्य आहे तर ते तुम्हाला सगळ्या गोष्टी अशा देतं की ज्या पचनीय आहेत. समजा कॅल्शियमच्या गोळ्या जास्त खाल्ल्या तर तुम्हाला मुतखडा होऊ शकतो. म्हणजे थोडक्यात हे जे गव्य आहे, गव्यातून जे तुम्हाला काय मिळतं म्हणजे दुधातून, गोमूत्रातून, गोमयातून, ताकातून आणि तुपातून, ते सगळं तुम्हाला सुलभ आणि सहज मिळतंय. त्यामुळे ती तुम्हाला म्हणजे पूजनीय आहे. परत दुसरा विषय जर आपण घेतला म्हणजे आपल्याला 16 संस्कारात गाय प्रिय आहे. तर एक सुरुवातीला जर आपल्याला जन्म झाला झाल्या तुम्ही जर पंचगव्य त्याला हे केलं, चाटलं तर त्याला सगळे रोग हे होतात. देशी गाईचं दूध आता जर हॉस्पिटलमध्ये बघतोय आपण तर कुठलं पण दूध देतात किंवा पावडर देतात, ते देण्यापेक्षा देशी गाय दूध द्या, ते बाळ एकदम सक्षम होऊन जाईल, बरोबर ना. नंतर ज्यावेळेला बाळ मोठं होईल तर त्याला रोज देशी गाय दूध द्या. देशी गाय दूध दिलं तर त्याला कुठली लस द्यायची गरज लागणार नाही. सुवर्णप्राशन पण आपण आज देतो, पण देशी गायचं दूध आणि नंतर मोठं होईल तसं त्याला लोणी.
पूर्वीच्या काळी लस वगैरे काही नव्हतंच नाही.
हा नव्हतं नव्हतं. मग काय होतं तर गाय होत्या भरपूर. आज तर तुम्हाला त्या लहान मुलांचा जर विषय घेतला,
आता हे तुमचा मुल आहे काय, ह्याला तुम्ही लस वगैरे कुठली काय?
नाही त्याला कुठलीच लस दिली नाही. त्याचा आज वय जवळपास 9 वर्षाचा आहे तो.
हा
म्हणजे कुठलीच कोरोना म्हणजे कोरोनाची तर आम्ही घेतलीच नाही. बाकीच्या पण ज्या होत असतात लसी म्हणजे टीका असतो ना आपण पोलिओचा म्हणा, जन्म झालेल्या कुठलंच दिला नाही.
हा, देवी बिवी.
तर आज त्याची प्रतिकारशक्ती एवढी प्रचंड आहे की तो सध्याला आजारीच पडत नाही. आणि Raju Bhai Dikshit मी एकदा व्याख्यान ऐकलं की मुलांना लसी दिल्याची गरज नाही. ज्यावेळेला त्या दोन माझ्या मोठ्या मुली त्यांना एकदा मी असा योगाला दिलं होतं लसीकरण, फार त्रास झाला. मग माझ्या विचाराला की अरे आपण जर नाही दिलं तर काय करता येईल, तर मी बघितलं Raju Bhai Dikshit व्याख्यानात मला असं कळलं की ते लस द्यायची गरज नाही. तर गाईचे पंचगव्य जर असेल, सुवर्णप्राशन असेल तर लहान मुलांना काय द्यायची गरज लागत नाही. आणि दुसरं मी असं म्हणेल की त्यांना लोणी खायला दिलं पाहिजे. लोणी म्हणजे काय तर दही हलवल्यानंतर जो वर गोळा येतो तो लोणी, बरोबर ना. आज आपल्याकडे लोणी मिळत नाही. श्रीकृष्णाचं चित्र बघितलं तर लोणी खाताना किंवा लोणी चोरी करताना होतं. लोणी आणि खडीसाखर द्या, नसेल लोणी तर दही आणि खडीसाखर त्यांना देऊ शकता. हे लहान मुलांचं.
आता ही मुलं बघितलं तर तुमच्या मुलांच्या चेहऱ्यावरती तेज वेगळे आणि एक वेगळीच अनुभूती बघायला मिळते.
हा हा नाही, हा तर पूर्णपणे म्हणजे एक पण त्याला लस नाही ह्यांना तरी, कारण की मला पण त्या काळात माहित नव्हतं ह्यांना दिलं गेलं, पण ह्याला आधी एक पण लस आम्ही दिली नाही. कारण की राजूभाईंचं माझे विचार आपल्यावर मी ऐकले तेव्हापासून मी ते प्रभावित होऊन त्यांच्या विचारानेच काम करायचं ठरवलं.
अजून आता तुम्ही किती सध्याला गायी सांभाळताय किंवा काय याच्यापासून?
माझ्याकडे पहिल्या गिर गाई होत्या. तर परत राजूभाईंचं व्याख्यान मी ऐकलं की ते म्हणले जर तुमच्या प्रदेशाची गाय असते तर ते गाय तुम्ही हे केली पाहिजे.
म्हणजे जे ते आपल्या आता भागामध्ये,
हा, आता या आमच्याकडं अशी पूर्ण खिलार पण होते. मी लहान होतो त्या काळात अशा गाय चरायला जायच्या. मला त्या काळात आठवलं की बाबा ह्या ह्या गायी कशा आहेत, अशा अशा गायी असायच्या थोड्याशा गावरान, हा गावठी. मग मी एक ती गाय म्हणजे आणली गेली आणि तिच्यापासून ह्या बाकीच्या सगळ्या तयार झाल्या.
म्हणजे सुरुवातीची गाई
सुरुवातीच्या काळात सिमेंट्स वगैरे भरायचो. परत आलं विचार की राजूभाई म्हणले की सिमेंट्समुळे ज्या गायच्यात ब्रह्म ऊर्जा असते, म्हणजे तीन ऊर्जा असतात, शिव ऊर्जा, विष्णू ऊर्जा आणि ब्रह्म ऊर्जा. ब्रह्म ऊर्जा म्हणजे काय थोडक्यात एक सांगतो, ज्वारीचा पण दाणा आहे, गव्हाचा पण दाणा आहे, तर पात्र चव वेगळी ते, म्हणजे बरोबर ना, म्हणजे तुम्ही गव्हाचे काय पदार्थ केले तर त्याची चव वेगळी लागेल, ज्वारीचं काय पदार्थ केलं ते वेगळं. थोडक्यात ब्रह्म ऊर्जा म्हणजे हे ब्रह्म ऊर्जा असते वशंड्यामध्ये, ह्या वशंडामध्ये ब्रह्म ऊर्जा असते आणि सिमेंटचे जे उत्पत्ती होते त्यात ब्रह्म ऊर्जा नसते. त्यामुळे मग येणाऱ्या काळात तिच्यापासून जे पंचगव्य मिळणार आहे ते तुम्हाला औषधी मिळणार नाही, बरोबर ना. तर असं म्हणतात की तिथं पुढे शंकराचा निवास आहे, तुम्ही चित्र बघितलं असेल, आणि पाठीमागं म्हणजे जे गोमूत्र दिसतं ते गोमूत्राच्या मध्ये गोमूत्रे बसते धन्वंतरी आणि गोमय बसते लक्ष्मी. आता ह्याचा थोडक्यात जर आपण विचार केला तर आज आपण शेतीची अवस्था बघितली तर फार रासायनिक खत टाकून आपण आपल्या शेतीची दुरावस्था करतोय, त्याचे आपल्याला परिणाम बघतोय, कॅन्सरग्रस्त झालोय, डायबिटीसग्रस्त झालोय, दमा, अस्थमा, थायरॉइड असे बरे न होणारे विकार होतात आज लोकांचे सांधेदुखीचे त्रास चालू आहे. तर हे जर गाईचं शेणापासून गोमूत्रापासून आपण जर शेती तयार चालू केली तर आपल्याला ह्या व्याधीपासून सहज मुक्तता होणार आहे. आता आज ह्या जीव घेण्या व्याधी झाल्यात का आपण विचारलं नाही तर मी बघतोय चिकित्सा करताना तर काय काय डायबिटीजच्या गोळ्या किती वर्ष खाताय, 10 वर्ष खाताय, 12 वर्ष खाताय, कोण 15 वर्ष खाताय, खायचे किती दिवस, आयुष्यभर खायचं म्हणजे मरस तोपर्यंत. तर ह्याची काय गरज नाही. आज आपण योगा केला, पंचगव्याचा वापर केला, थोडंसं सहज राहिलो, स्ट्रेस म्हणजे जो आता स्ट्रेस येतोय तर सहज आपल्या गोळ्या सगळ्या बंद होऊ शकतात, पण त्यासाठी आपल्याला थोडासा प्रयास करायची गरज आहे. ओके, दुसरा एक विषय आपण घेऊया पंचगव्याच्या माध्यमातून की तुम्हाला मगाशी मी बोललो की एक आपण ज्यावेळेला आपण जातो, म्हणजे पहिली एक पद्धत सांगतो, ज्यावेळेला जायचे त्या काळात जरी लाकडं जास्त होते तरी गायच्या गौरीतच माणसं जाळायची. मी जरा थोडा शोध घेतला तर गौरीतच का जाळायचे, तर लाकडं जास्त होते तरी गौरीत जाळत होती. नंतर ती गौरी पाण्यात टाकत आपण, म्हणजे प्यायच्या पाण्याच्या पानवट्यात टाकत होतो. आज त्या भस्मातच हे केलं आपण, म्हणजे देशी गायची गौरी जळली, तुपात जळली तर तिच्या जवळपास 40 ते 60% ऑक्सिजन, म्हणजे आपल्याकडे ते प्रूफ आहे. ते आता ह्याचा विचार केला कोळशाचा, म्हणजे अर्धवट जळली तर त्या 30% हे. इथून मागे जरा थोडंसं आपण बघितलं तर एक जाहिरात लागायची, सुनील शेट्टी वगैरे आता व्यायाम वगैरे करायचा आणि ते हे घासायचा, राखोंडी घासायचा, तर ते म्हणायचे ते राखोंडी घासू नका, ते तुमचे दात खराब होतील. आज परत कोलगेटवाले सांगतात की तुम्ही ते राखोंडी घासा, तुम्ही ते मीठ घासा, तुम्ही लिंबाची काडी घासा, ते आमच्या त्या सगळ्या टूथपेस्टमध्ये आहे, बरोबर ना.
नॅचरल प्रोडक्ट.
जर ते कृत्रिम करत असण्यापेक्षा परत तुम्ही परत ते तुमचे तुम्ही मंजन तयार करा, परत तुम्ही लिंबाची काडी घासा, परत ते मिठाचा वापर करून हे करा. तर हे सांगायचं गरज काय, परत विज्ञान परत तिथं येऊन थांबलंय की ते म्हणतात परत तुम्ही पूर्वीची जीवनशैली हे करा तरच तुम्ही परत निरोगी राहू शकता.
आता वेगळंच घासायला होत होती पूर्वी, आता म्हणायला लागली त्यात नीम आहे, पुदिना आहे.
हा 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 ते मग तेच हे सांगायला की पूर्वीची आपली काय करायचं, सावडाचा वेळ केला की कुठं पळायचं, पाण्यात पडायचं, ऑटोमॅटिक पाणी शुद्ध व्हायचं, ऑक्सिजन वाढायचा किंवा सगळे घटक वाढायचे. आणि दुसरा विषय कॅल्शियमसाठी जे आपल्या हाडका पण बरोबर ना, म्हणजे अस्थि ह्याच्यात टाकतो, तर त्यामुळे त्यात कॅल्शियम प्रचंड मात्रा असतं, त्यामुळे ऑटोमॅटिक कॅल्शियम पण वाढत होतं. तर ही आपली हिंदू संस्कृती तेवढं म्हणजे पावित्र्य होतं प्रत्येक गोष्टीला. ते आज आपण टायर वगैरे जाळतोय, तीच आपल्या म्हणजे त्या मृतात्म्याला पण शांती भेटत नाही. तर मी मला सगळ्यांना सांगायची इच्छा आहे की देशी गायच्या गवऱ्या टाका, देशी गायचं तूप टाका, जरा भीमसेनी कापूर टाका, आणि तिथं आपलं शेवटचं जे आहे ना, बरोबर ना, आज आपण एवढ्या लाख मोलाचा जन्म हे करतोय तर शेवटच्या वेळेला तसं केलं तर प्राणवायू भेटेल आणि आपला पण जो कोण प्रिय व्यक्ती आहेत त्यांना पण एक शांती मिळेल आणि हे पण क्लिअर होईल, म्हणजे वातावरणात पण आपण बॅलन्स करूया, बरोबर.
अग्नी देताना शांती लागेल.
ओके.
दादा, साधारण आता तुम्ही गायी सांभाळायला लागला, या क्षेत्राकडे वळला, तसं क्षेत्र नाही हे सगळे आपल्या सगळ्यांचं जीवनच आहे, आपण सर्वांना असंच जगलं पाहिजे.
बरोबर.
परंतु याच्याकडे वळला, तुमच्या आयुष्यामध्ये एवढं परिवर्तन कुठून घडलं?
मी म्हणजे माझ्या जीवनाची सुरुवात मी पण असा आजारग्रस्तच वगैरे होतो, पण आर्ट ऑफ लिव्हिंगचा कोर्स केला, YLTP केला. YLTP केल्यानंतर समाजाविषयी काहीतरी करायची थोडीशी इच्छा निर्माण झाली. मग करायचं काय तर मला योगायोगे देशी गायींविषयी आकर्षण निर्माण झालं आणि गायी सांभाळावे. नंतर माझा <clears throat> Raju Bhai Dikshit, ते तुम्हाला माहितीच आहे की Raju Bhai Dikshit यांनी बराच ह्या सिस्टीममध्ये आणलं, लोकांना आयुर्वेदाचं महत्व सांगितलं, बाकीचं सगळं महत्व सांगितलं. तर त्यांची पण माझी योगायोगे भेट झाली. त्यांची एक इच्छा होती की आपल्याला जर आपल्या म्हणजे हिंदू राष्ट्र बनवायचं किंवा योगगुरू बनवायचं असेल तर ही आपली जी पहिले लोक होती आजारी पडत नव्हते अजिबात, चांगलं सहज जीवन जगत होती, बरोबर ना, देशी गाय होत्या आणि त्यांना काही गरज नव्हती.
100 वर्षापेक्षा जास्त,
आज आपण सगळ्या भौतिक गरजा भागवत भागवत असं इथपर्यंत आलोय की शेवटी पोटच भरायचंय, बरोबर ना. मी म्हणतो पोटच भरायचं असेल तर काय एवढी गरज आहे का बाकीचं सगळं उपद्व्याप करायचे? हे सगळं करता करता आज आपण हवा दूषित केली, पाणी दूषित केलं आणि सगळं आपलं अन्न खातो ते पण दूषित आहे. आज <clears throat> लहान मुलाला जर ती आई जर दूध पाजती तर तिच्या दुधात पण आज सगळे केमिकल येते. तर आज एवढी भीषण हे जातं. आताची परिस्थिती बघताय, वातावरण पण दूषित चाललंय. वातावरण जर परत आपल्याला सुदृढ करायचं असेल तर देशी गायची गौरी म्हणजे अग्निहोत्र आपल्याला <clears throat> करायला लागलं. अग्निहोत्र म्हणजे काय, गायची गौरी, तूप आणि अखंड तांदूळ जाळायचं. तूप जर जाळलं आपण एक रुपया एवढा म्हणजे एक तोळा, तर एक टन ऑक्सिजन निर्मिती होती. असं प्रत्येकाने केलं तर ऑटोमॅटिक हे सगळं वातावरण बदलेल.
म्हणजे एक गाय सर्व सुधारू शकते.
सगळं सुधार, ब्रह्मांड सुधारू शकते. म्हणजे थोडक्यात मी काय म्हणतो, आकाश जर बिघडलं तर आज आपण परिणाम बघतो की आज सगळे समाजात जर लोकांची मानसिकता बरोबर नाही, एक जर कुटुंब 4-5 व्यक्तींचं असेल ते पण बरोबर नाही. पूर्वीच्या काळी 70-80 लोक एकत्र राहायचे तरी त्यांचं मस्त चालायचं, एका रेषेत चालायचे. आता 4-5 लोकांना पण <clears throat> म्हणजे असं हे सहज वाटत नाही, त्यांना असं वाटतं आपण कुठेतरी वेगळ्या ठिकाणी राहिलो. तर गायचं जर देशी गायचं अग्निहोत्र केलं, गाय एखादी दारात बांधली तर तुमचं ती पण प्रॉब्लेम जाईल, सगळे एका गुन्ह्या गोविंद नांदताल असं मला माहिती आहे. आज बघताय फार वाईट अवस्था आहे समाजाची आणि सगळे स्ट्रेसफुल, काही काम नाहीत पण सगळ्यांना ताण, आणि सगळ्या ताणामुळे सगळे विकार आहेत.
ताण.
आणि ते विकार घालवायचे असेल आपल्याला तर योगा आणि गाई दुसऱ्या आपल्याला पर्याय नाही राहिला.
तुम्हाला फिरायला काय आणलं तर बरीच जागा आहे.
हो.
आणि सर्वात महत्वाचं
नाही, हे फिरायचं काय आहे की जर गाईला थोडंसं फिरावली, चारलं जर मोकळं, तर ती थोडंसं आता हे बघताय, आता सध्याला <clears throat> हराळी खाती, म्हणजे हराळी म्हणजे दुर्वा. दुर्वांमध्ये काय असतं, तुमचे त्वचा विकार घालवतात, उष्णता कमी करतं. तर हे सगळं गाय खाती, त्या पंचगव्यातून ऑटोमॅटिक ते येते. डोंगराला गेले की बाकीचे गवत खातात, तेच गवत खातात, तेच आपल्याला पंचगव्य पॉवरफुल बनते. त्यासाठी चरली पाहिजे गाय. आणि महत्वाचा रोल काय आहे, आपण बघतो सूर्य वर येतो आणि दिवसभर जर गाय सूर्यात राहते, चंद्राच्या प्रकाश राहते, तर सूर्य <clears throat> सगळे विकार घालवतो. आपण सूर्याची उपासना करणारी माणसं आहोत. तर सूर्याच्या शक्ती जर आले गाय, तर तिची जी सूर्यकिरण नाडी आहे ना, ही होती, प्रभावित होती, आणि तिच्या पंचगव्यातून ते सगळं आपल्याला मिळतं.
ऍक्टिव्ह.
आणि ते पंचगव्यातून मिळलं की ऑटोमॅटिक आपले रोग सगळे बरे होतात. रोग बरे होतात म्हणजे फार मोठा विषय लागणार. रोग होतात का पहिली गोष्ट करू आपण ऐकून, रोग होतात का तर आपण विचार केला तर आपलं शरीर कसं बनलंय, 12 ऑर्गन आहेत आपल्याकडे, एक मेंदू आणि बाकीचे नसतात, हात पाय, बरोबर ना. बाकीच्याला काय ऑर्गन आहे म्हणजे समजा हृदय आहे, मोठा तडे, बारका तडे, किडनी, युरिनरी ब्लॅडर आहे, लिव्हर आहे, बरोबर ना. हे सगळं जर बघितलं तर 12 ऑर्गन आहेत. आणि आज विकार बघितलं तर 100-200 किती आता विकार होतात मला सांगू शकत नाही. ह्याला जर आपल्याला स्वच्छ ठेवायचं असेल तर गाडी घेतो आपण, सर्व्हिसिंग करतो, आपल्या आतडीची का सर्व्हिसिंग करत नाही? दर 3 महिन्यातून एकदा आपल्याला ऋतू बदलला आपलं पण सर्व्हिसिंग केलं पाहिजे. गोमूत्र पिऊ शकता, जर गोमूत्र तुम्ही नित्यनियमाने प्याला तर पोट साफ होतं, दमासारखा विकार होतो, वाताचे विकार होतात. आज तर बघताय अमेरिका म्हणते की गोमूत्रामध्ये कॅन्सर बरा होण्याची ताकद, बरोबर ना. आता कॅन्सर होतोय का, तर जे आपण न वापरणाऱ्या गोष्टी वापरतोय, न खाणार खातोय, त्यामुळे कॅन्सर होतो, बरोबर ना. पहिल्या काळात कॅन्सर नव्हता. तर जर गायींची संख्या वाढली, गायींचं पंचगव्य पिण्यात आलं, त्याच्या जे बनते अन्न ते खाण्यात आलं, कॅन्सर होणार नाही, डायबिटीज होणार नाही, थायरॉइड होणार नाही, त्वचा विकार होणार नाही कुठला, वाताचे विकार म्हणजे हात दुखतोय, कंबर दुखतोय, गुडघे दुखतोय, ते होणार नाही. आता आलमय आजार वगैरे होतोय, म्हणजे विसराळूपणा वाढलाय, हृदय विकार येतोय, पॅरालिसिस होतोय, त्याचं प्रमाण वाढलंय. तर ते काय होतंय, ते हे सगळं आपण विसरलोय. त्यासाठी आपल्याला गायीला परत एकदा आपल्या संस्कृतीत आणलं पाहिजे, रोजच्या दिनचर्येत आणलं पाहिजे. आणि हा
आता पंचगव्य आपण म्हणतोय, पंचगव्यात मग नक्की काय काय येतं लोकांना असं?
पंचगव्य जर आपण दोन गोष्टीत हे केलं तर याचं महत्वाचं गोमूत्र येतं. गोमय म्हणजे शेण म्हणू तिला आपण, ते वरच्यावर पकडलं पाहिजे. दूध, तिचं दही किंवा ताक ताजं पाहिजे, आणि तूप. मग आता काय करायचं, हे समप्रमाणात आपण टाकू शकतो. आता काल मला फोन आला की आम्हाला बाबा पंचगव्य बनवून पाहिजे, तर आम्ही त्यांना रोज देतो पंचगव्य. मग सकाळी सकाळी ते त्यांना पण कॅन्सर डिटेक्ट झाले, तर ते पंचगव्य पिल्यामुळे कॅन्सरवर म्हणजे सगळ्यात बुस्टर आहे. तुम्ही पंचगव्य कधी पिऊन बघा की सगळ्यात पृथ्वीवरचं बुस्टर, बुस्टर म्हणजे एकदम लगेच ताकद देणार आहे. तर आपण जे खातो ते जास्त वेळ जर पोटात राहिलं तर त्याच्यामुळे विकार होतात, बरोबर ना. तर मी म्हणतो की एक 5 ते 6 तास जे आपलं अन्न पोटात राहतं त्या तुम्ही खाल्लं पाहिजे, तर तुम्ही निरोगी राहणार. आणि पंचगव्य जर पिला तर कमीत कमी अन्न पोटात जाते पण जास्त ऊर्जा मिळते, त्यामुळे तुम्ही जास्त वेळ ऍक्टिव्ह राहताय, तुमच्या 12 ऑर्गनला ताकद मिळते, ताकद मिळाली की ते आजारी पडत नाही. आणि तेच आजारी म्हणजे काय, तर हेच आजारी पडले की तुम्ही विकारग्रस्त आहे. दुसरा एक विषय आपल्या संस्कृतीशी निगडीत आपण बोलूया. मागाशी यांना सांगितलं की शेतीत शेण वापरला पाहिजे. आज आपण धूप अगरबत्त्या बनवतोय की त्या कडक जाळण्यामुळे हे होतंय, तर देशी गायचा आपण धूप जाळला पाहिजे. देशी गायचा धूप जाळला तर अजून वातावरण परत शुद्धी होणार आहे. आणि ते तुम्ही करून बघा, केमिकलचे धूप वापरण्यापेक्षा आज घाशीचे कॅन्सर वगैरे त्याच्यामुळे होतात. तर देशी गायच्या शेणापासून जो बनतो तो धूप वापरा. दुसरा विषय मी सांगेल की गणपती आज बघतो आपण हे जे बनवतो आपण प्लास्टर ऑफ पॅरिसचे. आज हिंदू हिंदू संस्कृती गणपती यायच्या अगोदरचं जर तुम्ही चित्रीकरण करत असाल, मार्केट भरलेलं असतं, असं होतं, हे लोक घेतात विकत, ते होतं की बाबा एक भावना असते लोकांची की मला काहीतरी देवापासून मिळतं. पण आपण देव म्हणजे काय, तर ते जे तुम्हाला कुठली तरी ऊर्जा देते ते देव असतो, बरोबर ना. तर आज जर गणपतीचा विचार केला तर त्या गणपती आपण प्लास्टर ऑफ पॅरिसचा बसवतोय आणि परत तो विसर्जन करतो आणि नंतर काय होतंय की तो परत 4-5 दिवसानंतर काय ते गणपती हे होत नाही, परत तेच फोटो फेसबुकला पडतात, युट्यूबला पडतात की बाबा हे सगळं हे होतं, बरोबर आहे. त्यामुळे पण नदीचं हे होतंय, प्रदूषण होतंय.
पावित्र्य नष्ट होतंय.
आणि मी जर म्हणतो देशी गायचा शेणाचा गणपती बसवला म्हणजे गोमायाचा गणपती बसवला तर एका अर्ध्या तासात विरघळणार आणि त्याला आधार पण आहे. आधार काय तर कुठल्या कुणाच्या माळाचा गणपती, आपण जर कथा ऐकली तर पार्वतीच्या मालापासून गणपती बांधला. तर मल म्हणजे काय, तर मल मल म्हणजे आता मी असं तुम्हाला प्रश्न विचारतो की कुठल्या प्राण्याचा मल पवित्र आहे? गायचाच. तर गायच्या, कारण की तुम्हाला यज्ञ करायचा आहे, शेणाने सारवायचं आहे, कुठलं पवित्र काम करायचं आहे, देशी गायचं शेण पाहिजे. मानव जर किती पवित्र असला तरी मानवाचा मल पवित्र आहे का नाही? तर म्हणून गायच्या मलाचाच गणपती, म्हणजे काहीतरी शास्त्राचा पण आधार आहे.
एखाद्या कार्यक्रमाला शुद्ध गोमूत्रच लागतंय.
हा बरोबर ना. म्हणजे मेलं पण लागते, जन्मताना पण लागते, कुठं काय तुम्हाला असं वाटतंय काहीतरी बाबा थोडक्यात आता आपण मरून त्याला अग्नी देऊन आलो, अंगठ्या जर टाकलं तर म्हणजे शुद्धी झाली सगळी. तर गोमय पण तेवढं शुद्ध आहे. तर इथून पुढे बाबा येणाऱ्या काळात गोमयाचा गणपती बसवा, कारण की आपण पण कळत न कळत पाप करतोय, बरोबर ना. कारण की ते तुमच्याच माती पाप लागणार आहे, जरी तुम्ही करत नसला तरी ते पापच होतंय. येणाऱ्या काळात तुमचं तुम्ही गणपती बसवा, एवढा मोठे सजावट करायची गरज नाही. आज आपण बघतोय की क्षणोक्षणी पदोपदी प्लास्टिक वाढायला लागले, तेच प्लास्टिक पाण्यात मिसळते, तेच आपल्या शरीरात जाते आणि अन्नात पण आपल्याला जायला लागले. तर जरा आपल्याला असं वाटतंय ह्याच्यापासून सुटायचं असेल तर हे एक आपल्याला बदल करावा लागेल, बरोबर ना. गोमूत्राविषयी तर तुम्हाला ऐकलं असेल. तिसरी गोष्ट दुधाविषयी सांगतो की असं म्हणतात जर तुमच्या मुलांनी तुम्हाला सांभाळावं असं वाटत असेल, म्हणजे बरोबर ना, म्हातारपणी तुमच्या मुलांनी तुमचा सांभाळ करायचा अशी तुमची इच्छा असेल तर त्याला देशी गायचं दूध पाजा. का तर ज्या गायला वशिंड असतं तीच गायचे पाजणारं दूध, ज्या गायचं दूध पाजतात तेच सांभाळतात. आता ते उदाहरण ऐकूया तुम्ही. आता परदेशातले मुलं ज्यांची कामं आहेत ते काय करतात, बाबा एवढे पैसे घ्या तेवढे पैसे घ्या, आई वडील वारले तरी ते येत नाहीत, बरोबर ना. आज गावातल्यांना ते सांगतात की तुम्ही यांचा अग्निसंस्कार करा, आम्हाला वेळ नाही यायला. मग मी म्हणतो तुमच्या जीवनाचं सार्थ काय, कशाला तुम्हाला ते मुलं पाहिजे? ती सुरुवात करताना तुम्ही संस्कृती अशी तयार करा त्यांना की त्यांच्यावर ते परिणाम म्हणजे संस्कृतीचा वारसा बसला पाहिजे. देशी गायचं दूध पाजलं पाहिजे, दूध जर पाजलं तरच ते तुम्हाला सांभाळण्यासाठी येतात. कारण की ही बघताय वासरू दूध ह्याला पेते, बरोबर ना. क्या पेते, माया निर्माण होते. जर्शीचं पेते का, तर ती माया निर्माण करायची असेल तर गायचं दूध पाजलं पाहिजे आपल्याला. हा फार मोठा आहे, म्हणतो 4 पैसे जातील तुमचे, पण देशी गायचं दूध पाजा. देशी गायच्या दुधापासून आज म्हणतोय ते ताक, ताकापासून मूळव्याध, मुतखडा किंवा पित्ताचे विकार आज सगळ्यात जगात असं मी म्हणेल की पित्ताचे विकार जास्त आहेत. पित्ताचे विकार घालवायचं म्हणलं तर ताकासारखं दुसरं औषध नाही. तर ताक प्या, त्यात जिरं टाका, काळे मीठ टाका, काळी मिरी टाका किंवा कोथिंबीरीचा रस टाकू शकता, जे काय असेल ते तुम्ही टाका आणि ताक बनवून घ्या.
परत दुसरा विषय मागाशी तुम्हाला बोललो की अग्निहोत्र केलं पाहिजे. एक तोळा जर तूप जळलं तर एक टन ऑक्सिजन निर्मिती होते. दुसरा एक विषय तुम्हाला जाता जाता सांगेल की असं म्हणतात आता हल्ली पॅरालिसिसचं प्रमाण वाढले, लोकांचे मेंदू नीट चालणार, म्हणजे कामच एवढं स्ट्रेसफुल झालंय की लोक लगेच लगेच असे गरम होतात एकमेकांवर, बरोबर ना, तापतात. त्यामुळं एक एक थेंब जर तुपाचा टाकला आपण नाकात तर 100% मेंदू शांत होतोय आणि सगळे काम क्लिअर चालतंय. आणि आता बघताय शारीरिक काम कमी झाले, मानसिक काम वाढले. तर देशी गायच्या तुपाचा तेवढा फायदा 100% करून बघा आणि मला तुम्ही येणाऱ्या काळात सांगा की बाबा नक्की बदल होतोय का नाही, बरोबर ना. एवढं पंचगव्य तर तुम्हाला एवढं जर सांगितलं त्याच्यापेक्षा काय विकार बऱ्यापैकी मी तुमचं राहतच नाही. गोमूत्र पिलं तर तुमचे वात विकार जातात, कफाचे विकार जातात, कॅन्सर सारखा डायबिटीस सारखा विकार बरा होतो. तर ह्याच्यापेक्षा तुमचा मोठा विकार कुठलाच नाही. फक्त गरज आहे ती तुम्हाला बाबा कधी घ्यायचंय, काय करायचं, कसं कुठलं पिलं पाहिजे त्याची गरज आहे. आता काय काय लोकांकडे गाय असते तर ते म्हणजे आम्ही गोमूत्र पिऊ का, तर मी आता सांगेल की कुठल्या गायचं गोमूत्र पिलं पाहिजे. अशी गाय चारणारी असावी, तिला सूर्याचं चंद्राचं जरा थोडंसं हे लागलं पाहिजे, ती निरोगी असावी, बरोबर ना. परत ती जरी बाबा तुम्ही घरी एखादी तिला थोडीशी उन्हात बांधली पाहिजे, तिला चारा चांगला टाकला पाहिजे, त्या गायचं तुम्ही गोमूत्र पिलं पाहिजे. गोमूत्र पिताना सकाळी पिलं पाहिजे अनुशापोटी, आणि आमोशा नसावी, एकादश नसावी, त्या दिवशी तो गोमूत्र पिलं पाहिजे, कारण की त्या दिवशी तिथी शून्य असते, त्यासाठी त्या दिवशी गोमूत्रात काय ऊर्जा नसते. आणि गोमूत्र 8 पदर करून गाळून प्यावं. एका माणसाने बाबा 21 ml ते 50 ml पर्यंत घेऊ शकतो आपण. हा,
लहान म्हणजे किती वर्षापासून गाय असल्यानंतर न पिलं पाहिजे किंवा काय?
ती असं म्हणतात की जोपर्यंत ती दूध पिते तोपर्यंत तिचं गोमूत्र चालत नाही, दूध सुटलं की तुम्ही गोमूत्र घेऊ शकता. आणि दुसरी आहे ती गाभण, मग तिचं कमीत कमी बाबा 7वा महिना सुरू झाला की मग प्या, आणि नंतर विल्यानंतर एक 1.5 महिन्यानंतर पण 1.5 ते 2 महिन्यानंतर घेऊ नका, तोपर्यंत तो पण घेऊ नका, नंतर घेऊ शकता.
3 महिने गॅप गाभण काळात.
हा, थोडक्यात तिकडं 1.5-2 महिने, तिकडे 1.5-2 महिने यानुसार घेऊ शकता. आणि जरा वातावरण स्वच्छ असावं, ढगाळ वातावरण असलं एक चालत नाही, ग्रहण असलं तर चालत नाही.
आता आपण या पंचगव्याच्या आधारावर चिकित्सा करताय. आतापर्यंत असे उदाहरण असतील ना काय पेशंटची किंवा काय?
भरपूर.
हा, की
आता तुम्हाला सांगितलं ना पंचगव्याचं जर आता मी ऍक्च्युली आपल्याकडे आता मी 15 वर्षापासून या क्षेत्रात, 15 पेक्षा जास्त आहे, पण अद्भुत रिझल्ट आहे त्याचे. अद्भुत म्हणण्यापेक्षा मी ऍक्च्युली मी या क्षेत्रात नव्हतो, जरा उशिरा आलो. राजूभाई तुम्हाला सांगितलं की राजूभाईंच्या ह्याच्यामुळे आलो आणि मला वाटलं नव्हतं त्यापेक्षा पण जबरदस्त रिझल्ट आला. म्हणजे गाय असं आहे, डोळ्याचं पण डॉक्टर तोच, कानाचा पण डॉक्टर तोच, त्वचा विकाराचा डॉक्टर तोच, कॅन्सर आला तोच, डायबिटीज आला तोच, थायरॉइड पण तेच बरं करते, वात पण तेच बरं करते. म्हणजे मला असं मी म्हणलं आता एक डोळ्याचा ड्रॉप आपण बनवतो कोजागिरी पौर्णिमेला, तर एकदम छान रिझल्ट आहे. डोळ्याचा चष्मा जातोय, मोतीबिंदू जातोय, परत बाकीच्या गोष्टी पण क्लिअर करते. तुम्ही आता रोज फिरताय गाडीवर, बाबा एक थेंब टाका डोळ्याचा, मस्तपैकी चष्मा लावायची गरज नाही, नंबर वाढतोय. आणि मी काय स्पेशलिस्ट आहे का, पण गाय आहे, डोळ्याचा ड्रॉप टाकायचा, आता बाबा कसं दिसतंय, डोळ्याचा ड्रॉप टाकायचा आणि लगेच ते त्यांनी सांगायचं मस्त दिसतंय. म्हणजे मी प्रयोग करतो आतापर्यंत आपण कितीतरी म्हणजे हजारो लोकांना डोळ्याचे ड्रॉप दिले नसते तर तुम्हाला सांगितलं तुपाचं. म्हणजे कानाचा औषध, कानाचा पण ड्रॉप जबरदस्त रिझल्ट आहे. म्हणजे गोमूत्राचं कुठलंच वाया जात नाही. तुम्ही फक्त असे जरी मोकळं प्याला आणि बाबा असं ज्यांना शक्य नाही त्यांना मग आपण गोमूत्र अर्क देतो, बरोबर ना? त्यांना रोज पिणं शक्य नाही, त्यांनी गोमूत्र अर्क प्यायला पाहिजे. गोमूत्र अर्क म्हणजे काय, ते एका गॅसवर आपलं मातीचं मडकं ठेवायचं आणि तो वाफ, त्याची वाफ गोळा करायची, बरोबर ना? डिस्टिलेशन ना, ते झालं गोमूत्र अर्क. आणि तो आपलं एक 10 ते 20 ml पिला तर गोमूत्र अर्काने पण तुम्हाला ज्यांना शहरातल्या लोकांना शक्य नाही त्यांनी गोमूत्र अर्क प्यावा. ओके, गायींचा घरी जायचा टायमिंग झाला, त्यामुळे ते आता निघायच्या तयारीत आहेत.
गायांचा घरी जायचा टाइम झालाय. परत
तिथलं पण दाखवतो
चला की.
प्रदर्शनाला हिरवा रॅम्प टाकली इकडे, नॅचरल रॅम्प आहे.
थोडंसं. मित्रांनो बघा, गायी निसर्गात फिरल्याशिवाय किंवा रानात चरून आल्याशिवाय त्या गायीचं सांगितलं दादांना की पंचगव्य किंवा काय असेल ते पॉवरफुल होत नाही. आणि या पंचगव्यावरती कशी चिकित्सा केली जाते, दादांनी थोडंसं चिकित्सालयात सुद्धा आता काम चालू आहे आणि घरी सुद्धा ते काही आपले पेशंट वगैरे आले तर त्यांना तपासण्याचं काम करत असतात. तर आपण ते सुद्धा घरी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू, कारण आता वेळ झालेला आहे, गायींना घरी जायचा टायमिंग झालाय. गायी गोल गोल फिरायला लागलेले आहेत. आपण आता घरी जाऊन राहिलेला व्हिडिओ बनवूया.